नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण खास संक्रांतीनिमित्त अगदी सोप्या पद्धतीने तिळाचे मऊसूत लाडू बनवणार आहोत. यासाठी कोणत्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही. खूप सोपी रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. तीळ भाजून घेऊ. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. एक सारखे हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. तीळ करपले तर लाडू कडवट लागतात. आपले तीळ छान भाजून झाले आहेत. गॅस बंद करूया. आता मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले 1 कप तीळ, तेवढाच 1 कप बारीक केलेला गूळ, अर्धा टीस्पून वेलची पूड हे चालू बंदची पद्धत वापरून जाडसर वाटून घेऊ. आपल्याला हवे तसे मिश्रण झाले आहे. मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. 1 टीस्पून साजूक तूप घालू. यात आपण वाटून घेतलेले मिश्रण घालूया. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. 2 टीस्पून दूध. दुधामुळे लाडू खुसखुशीत होतात, टेस्टही छान लागते. 1 टेबलस्पून पाणी घालू. गूळ विरघळलेला आहे. याचा घट्ट गोळा बनत चालला आहे. गॅस बंद करूया. मिश्रण डिशमध्ये काढून घेऊ. आपले मिश्रण थोडे कोमट झाले आहे. लाडू वळून घेऊया. थोडेसे तीळ आणि सुकी खिसलेल्या खोबऱ्यात घोळवून घेऊया. मस्त असे झटपट बनणारे तिळाचे मऊसूत लाडू सर्व करण्यासाठी तयार आहेत. परत भेटू अशाच छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.